हाय, हॅलो, नमस्कार. मी वैशाली. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये, ज्याचं नाव आहे Vaishali vadnere blog. आजचा वार रविवार आणि आज रविवार म्हटल्यानंतर आमच्याकडे खूप असे सावकाश सावकाश कामं असतात. उठताना लेटच उठलो आहे आज. टिफिन नाही, काही नाही, निवांत चाललं आहे आमचं सर्व. पण तयारीवरनं वाटत असेल तर बघू आता कुठे जायचं आहे. प्लॅन ठरला आहे. बहिणीची मुलगी पण येणार आहे. आणि आज आमच्याकडे मेन म्हणजे पाऊस नाही आहे. मस्त वाटतं आज, वातावरण एकदम उघडलेलं आहे. हाय थोडं ढगाळ, पण पाऊस नाही आहे. तर फिरायला जाऊया कुठेतरी. चला तुम्ही पण आमच्यासोबत. आणि किती वाजता बसले? मोना तर म्हणत होती केव्हाच निघाले या.
अगं आम्ही कापूर आवरला, आम्हाला गाडीच नाही लवकर भेटली.
हां का बाई, केव्हाच आवरून बसले? मला प्रसादने सांगितलं मावशीने त्या निघाल्या म्हणे.
आज आमच्याकडे पाहुणे आलेले होते, ते म्हणजे माझी दोन नंबरची बहीण आणि तिची मुलगी प्रिया आणि पार्थ. पार्थ म्हणजे माझ्या बहिणीचा नातू. आणि आल्याबरोबर त्याने तो डॉग घेतला आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्याला खूप असं खेळण्यांचं खूप आवड आहे, गाडी, डॉग. त्याने ते डॉग उलटं पालटं करून त्याचं खेळण्याची गंमत चालू होती. त्याला खायला मी म्हणत होते चिवडा घे, चकली घे, पण त्याचं खेळण्याकडेच लक्ष होतं. आणि इथे आमचं एकत्र जमल्यावर इतकं हसणं बोलणं मजाक चालू होते. तरी मोठी बहीण आली नाही आमची अक्का.
कुठे जायचं आपल्याला? कुठे काय खायचं? आईस्क्रीम खायची.
आईस्क्रीम खायला जाणार आहे आम्ही आज.
आ.
हा.
खूप छान बोलायला लागलं का पिहू हा.
कुठे आलो आपण? तिला सांग कुठे आलो? मावशीकडे आलो.
कोणत्या मावशीकडे आला तू?
कोणती मावशी ही?
कोणती मावशी?
हा, कोणती मावशी आहे? साक्षी मावशी आहे.
साक्षी.
दादा बघ, प्रसाद बघ, याला बोलता येतं ना कसं साक्षी मावशी बोलला.
का प्रसाद मामाकडे आला?
इकडे हे बघ, हे बघ, गॉगल लावू आपण. चल चल इकडे इकडे.
लावतो याला दादाला कसा दिसतोय आमचा.
गॉगल कसा दिसतो बघ, बल का.
हो, छोटा हिरो बघ, छोटा
वा,
वा वा वा.
हिरो किती सुपर दिसतोय ना.
कसा दिसतो ग गॉगल? जा तिला दाखवून ये जा. माऊला म्हणा बघ, म्हणा कसं दिसतो मी.
छोटा हिरो.
लाव.
तुझं नाव काय बेटा? लाडू.
पार पार हो पार ते आमचं.
ऐकलं का दादा?
हं?
इकडे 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 लाडू इकडे.
आम्हाला कुठे जवळ पडेल नक्की?
जा ना पेरूच्या वाडीला.
चालायचं का मग पेरूची वाडी जायचं का साधना misal इथून लांब पडेल ना?
चला. नाही नाही, आपल्याला साधना मिसळला नाही जायचं.
हा
साधना मिसळला नाही जायचं, आपल्याला पेरूच्या वाडीलाच जायचं.
चल मग जाऊया, भरपूर वेळ झालाय. चल.
इथे जाऊ तिथे जाऊ असं प्लॅनिंग करत करत शेवटी आमचं ठरलं की पेरूच्या वाडीला जाऊ. आता आम्ही निघालो पेरूच्या वाडीला. तुम्हीही चला आमच्यासोबत. आमच्या घरापासून अगदी पंधरा ते वीस मिनटाच्या अंतरावर हे हे पिकनिक स्पॉट आहे. आणि सुरुवातीला एंटरलाच पेरूचं आईस्क्रीम म्हणून हे शॉप आहे, तुम्ही बघू शकता. आणि खूप गर्दी होती आज संडे असल्यामुळे, पाच सहा हजार तरी पब्लिक असेल, इतर वेळेस नसते अशी गर्दी. आणि खूप मस्त वाटलं पण भारी एकदम. आता आम्ही वेटिंगला होतो, एक दीड तासाने आमचा नंबर होता. म्हटलं एवढा वेळ काय करायचं, तर आम्ही पण पेरूचं आईस्क्रीम घेतलं आणि आईस्क्रीमचा स्वाद घेत घेत मस्तपैकी फिरायला निघालो. आता इथे जे ब्रिज दिसते त्या ब्रिजच्या दोन्ही बाजूला स्विमिंग पूल आहे आणि दोन्ही बाजूला बोटिंग करत होते लोक आणि एन्जॉय पण घेत होते त्याचा. पण ते बघताना खूप छान वाटतं आणि भीती पण वाटते. मी मला तर खूपच भीती वाटते ह्या बोटिंगची. मी एकदाच बसली सोमेश्वरला, त्यानंतर परत कधीही नाही. आणि ह्या स्विमिंग पूलच्या बाजूला बघा ना, किती दाट अशी हिरवीगार झाडी आहे. सगळीकडे असं हिरवं हिरवं वाटतं, अगदी निसर्गाच्या वातावरणात आल्यासारखं वाटतं आपल्याला. आणि इथे जी दाट झाडी आहे त्यासोबत जास्त करून पेरूची झाडी आहे, त्यामुळे कदाचित पेरूची वाडी असं नाव दिलं असेल त्यांनी. आणि लहान मुलांचे गेम्स पण भरपूर होते. आता ही जी गाडी होती त्यामध्ये पार्थला बसवलं आम्ही. पन्नास रुपये तिकीट होतं. इथे प्रत्येक याला तिकीट होतं, जसं लहानांपासून मोठ्यांपर्यंत. आणि पन्नास रुपयाच्या तिकिटाच्या मानाने त्यांनी सहा सात राऊंड मारले. पार्थनी भरपूर असा एन्जॉय घेतला आणि खूप असा मस्त वाटत होतं त्याला, हसत होता बघा ना तो. राऊंड मारून झाल्यानंतर तो तर लवकर उतरायलाच तयार नाही त्या गाडीतून. छान असा पिकनिक स्पॉट आहे हा आणि खूप मस्त वाटतं इथे आल्यानंतर. आमच्या लहानपणी तर आमची ट्रिप गेली तर फक्त देवीच्या माथ्यावर, म्हणजे गावाबाहेरच्या देवीच्या तिथे, आणि ते पण घरून डबे घेऊन जायचे. पूर्वी असं काही नव्हतं, मिसळ स्पॉट किंवा असं क सगळं काही नवीन निघालं आहे आता. पूर्वीचं सगळं काही गेलं. आमचा नंबर लागल्यावर आम्ही आतमध्ये आलो आणि खवय्ये बघा मिसळवर कसे तुटून पडले, कधी नंबर लागेल कधी नाही, कधी नंबर लागेल कधी नाही. तर फायनली आमचाही नंबर लागला आणि इथे खूप गजबज होती, त्यामुळे मी आवाज म्यूट केलेला आहे, कॉपीराईट पडेल म्हणून.
फायनली आमचा नंबर लागला. वेटिंगला होतो आम्ही एक तास. आता जस्ट नंबर लागला नालोमध्ये. इथे असा मिसळचा टेस्ट घेण्यासाठी एकदा येऊन बघा तुम्ही पण, व्हिजिट द्यायला खूप छान आहे इथे.
कोणत्या मिसळला आली ग तू?
मी या पेरूच्या वाडीला.
अरे वा, आज तर फारच गर्दी आहे.
आज संडे असल्यामुळे खूप गर्दी आहे.
इधर पार्थ, आमचं पार्थ पण मिसळची टेस्ट घेतोय बरं का.
आणि गाडीमध्ये तर खूपच एन्जॉय केला का रे पार्कने? काय
काय मग एकदम सुंदर आहे पेरूच्या वाडीची misal. आणि आज गर्दी बघितली केवढी आहे? भरपूर गर्दी आहे. हा, तुम्ही याच्या अगोदर आली होती काय? हो, मी एकदा येऊन गेली. आमच्या स्कूलच्या मुलांना घेऊन आली होती मी.
misal खाऊन झाल्यानंतर आम्ही थोड्या वेळ आमच्या रिलेटिव्हकडे गेलो आणि तिकडून येत येत संध्याकाळचे आम्हाला सात वाजले होते. आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी. इकडे मी सर्व भाज्या कट करून घेतलेल्या होत्या. कांदा, टोमॅटो, सिमला, गाजर चॉपरनी कट केल्या आणि त्यानंतर हे बॅटर बघू शकता तुम्ही, हे पण आपलं छान असं फुललेलं होतं. सकाळीच मी डाळ तांदूळ दळून ठेवलेले होते, पण दुपारी थोडं ऊन पण छान पडलेलं होतं, त्यामुळे असं मस्त बॅटर आपलं तयार झालेलं होतं, एकदम फुललेलं होतं. त्यामुळे जाळी पण छान पडली आप्प्यांना. आणि मिरची लसूण दळून ठेवलं त्यामध्ये ॲड करायला. मुलं अशी भाज्या खायला कंटाळा करतात, यातून तरी भाज्या जातात, प्रोटीन्स मिळतात मुलांना. आणि का खोबरे आणि शेंगदाणे दोन्ही मिक्स करून थोडी चटणी केली त्यासोबत. आता इकडे आप्पे पात्रांना तेल लावून घेते. जास्त पण तेल लावलं थोडे ऑइली होतात, थोडंसंच टाकलं सुरुवातीला, त्यानंतर जास्त तेल वापरलं नाही मी. आणि एकदम भारी झालेले होते, अगदी क्रिस्पी क्रिस्पी. खरं तर स्वयंपाकाचा कंटाळाच येतो कुठून जाऊन आलं तर, पण करावं तर लागणारच आहे, दोन्ही टाईम थोडी बाहेरचं चालतं. एकदम भारी झालेले होते, तुम्ही बघू शकता. शेंगदाण्याची चटणी, आप्पे आणि सोबत काकडीचे सॅलड. या तुम्ही पण टेस्ट करायला. छान असे झालेले होते आपले. थोडा उशीर झाला पण चला असू द्या, एखाद दिवशी होतोय वेळ.
कसे झाले ग?
छान आहे.
सर्व छान झालं ना चटणी वगैरे? आज त्याच्यात गाजर पण किसून टाकले, कारण की सीझनमध्येच गाजर मिळतात.
हम्म, लागतात ना.
आवडले ना?
छान झालंय, गरम गरम अजून छान लागतात.
बरे, संडे स्पेशल आज.
हम्म.
आज संडे स्पेशल दोन झालं आपलं. सकाळी misal, आता आप्पे. चला.
चला तर मग आता इथेच व्हिडिओचे एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत तुम्हा सर्वांना बाय.